नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 30 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र उत्तरा आहे. योग अतिगंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12 वाजून 40 मिनिटापासून ते 2 वाजून 3 मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 16 मिनिटापासून ते 1 वाजून 4 मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3 वाजून 26 मिनिटापासून ते 4 वाजून 49 मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी 9 वाजून 54 मिनिटापासून ते 11 वाजून 17 मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातले आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. ती पूर्ण होताना बरेच अडथळे येऊ शकतील. त्याचप्रमाणे थोडंसं तुमचं मानसिकता नकारात्मक दिसून येईल. आजच्या दिवशी आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार सुद्धा थोडंसं काळजीपूर्वक पूर्ण करा. याचप्रमाणे प्रवास योगादरम्यान स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमधील नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. त्याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुमचं जे काही वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ शकता. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे थोडंसं तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे गुप्त क्षेत्र असेल त्याच्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी धावपळीचा मात्र शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील, काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकेल. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काळजीपूर्वक ट्रेडिंग करणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं किंवा त्यांच्यावर तुमचा उत्तम वेळ जाणं अशा प्रकारच्या काही गोष्टी होतील, काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतर जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून फिरणं वगैरे जास्त असेल, तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये तुमचं ट्रॅव्हलिंग वगैरे जास्त होऊ शकेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं किंवा निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे भावंड असेल त्यांच्यावर वादविवादाचे सुद्धा प्रसंग निर्माण होतील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील, मित्रपरिवार भेटीगाठी होऊ शकतील. महत्त्वपूर्ण लाभ जे काय अडकलेले आहेत ते सुद्धा मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. भाग्याचे साथ उत्तम लाभेल. आजच्या दिवशी मात्र तुमचं खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट करू नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भातले जे काही तुमचे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असतील यांच्याकडून तुम्हाला चांगली साथ मिळू शकेल. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक बरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील, त्या ठिकाणी थोडंसं काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा एक सुद्धा संभव होतो. आजच्या दिवशी तुम्हाला अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. मात्र कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. वास्तूच्या संदर्भात कुठलीही महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मित्रपरिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. तर थोडंसं मौनम सर्वार्थ साधनम या उक्तीप्रमाणे काम करावं लागेल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे छोट्या मोठ्या गोष्टीवरून स्वतःवरती तोल जाणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी सुद्धा वरिष्ठांबरोबर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. थोडंसं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 30 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.